JAYSINGPUR शाहूनगरात तरुणीच्या अपहरणाचा प्रयत्न, हातपाय पकडून जबरदस्तीने मोटारसायकलवर बसवण्याचा धक्कादायक प्रकार. शाहूनगर येथील काळ्या पाण्याच्या टाकीजवळून 25 वर्षीय तरुणीला जबरदस्तीने मोटारसायकलवर बसवून पळवून नेण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एका तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कौस्तुभ किरण कोल्हापुरे, वय वर्ष 32, राहणार शाहूनगर, काळ्या पाण्याच्या टाकीजवळ, शाळा क्रमांक 9, पाटील किराणा स्टोअर समोर, जयसिंगपूर असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचं नाव आहे आणि या प्रकरणी पीडित तरुणीने फिर्याद दिलेली आहे. फिर्यादीत दिलेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक 22 जानेवारी रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पीडित तरुणी जेवणानंतर घरासमोर फिरत असताना संशयित आरोपी कौस्तुभ कोल्हापुरे हा मोटारसायकलवरून तिच्या जवळ आला. त्याने तरुणीचा हात पकडून जबरदस्तीने मोटारसायकलवर बसवून पळवून नेण्याचा प्रयत्न करत तिच्यावर हल्ला केला आणि यावेळी पीडित तरुणीच्या भावाने आणि वडिलांनी धाव घेऊन प्रतिकार केला असता आरोपीने त्यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच पीडित तरुणी आणि तिचे वडील आणि भाऊ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी जात असताना आरोपीने दुचाकीवरून येत त्यांचा रस्ता अडवून पुन्हा शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून जयसिंगपूर पोलिसांनी संबंधित आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास PSI Urmila Khot करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.